आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. उच्च रक्तदाब, hypertension. उच्च रक्तदाब, ज्याला उच्च रक्तदाब देखील म्हणतात, ही एक वैद्यकीय स्थिती आहे जिथे रक्तवाहिन्यांमधील रक्तदाब सतत वाढलेला असतो. येथे तपशीलवार व्याख्या आहे. रक्तदाब, hypertension, ब्लड प्रेशर म्हणजे रक्तवाहिन्यांच्या भिंतीवर रक्त दाबण्याची शक्ती, कारण हृदय संपूर्ण शरीरात रक्त पंप करते. हे मिलीमीटर पारा एम एम एच जी मध्ये मोजले जाते आणि दोन संख्या म्हणून व्यक्त केले जाते. एक, सिस्टोलिक दाब, हृदयाचे ठोके असताना धमन्यांमधील दाब. दोन, डायस्टॉलिक प्रेशर, तळाशी संख्या, धमन्यांमधील ठोके दरम्यान दाब. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.